घरामध्ये दरवळतो अगरबत्तीचा सुगंध, घरामध्ये दरवळतो अगरबत्तीचा सुगंध. रामरावांच्या प्रेमात झाले मी बेधुंद. घाटातून जाताना सुटला सुसाट वारा, घाटातून जाताना सुटला सुसाट वारा. रावांनी छेडल्या माझ्या हृदयाच्या तारा. जुळून आल्या प्रेमानं रेशीम गाठी, जुळून आल्या प्रेमानं रेशीम गाठी. टिंबटिंबाला बनवले देवाने माझ्यासाठी. कळत न कळत हे सर्व घडले, कळत न कळत हे सर्व घडले. रावांना बघतात मी प्रेमात पडले. लागली प्रेमाची चाहूल मन माझे खुलले, लागली प्रेमाची चाहूल मन माझे खुलले. रावांच्या साथीने जीवन माझे फुलले. भाग्य आले दारी तुझा हात घेऊन हाती, भाग्य आले दारी तुझा हात घेऊन हाती. रावांचं नाव घेऊन कुंकू लावते मी माथी. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. रावांसोबत चढते मी नव्या घराची पायरी. संसाराची करंजी त्यात भरले प्रेमाचे सारण, संसाराची करंजी त्यात भरले प्रेमाचे सारण. रावांचे नाव घ्यायला लग्नाचे आहे कारण. तुळशीचे रोप घरासमोर लावले, तुळशीचे रोप घरासमोर लावले. रावांसारखे मिळाले पती खंडोबा पावले. जेजूर गडावर आहे खंडोबाचा वास, जेजूर गडावर आहे खंडोबाचा वास. रावांचे घेते नाव लग्नाच्या दिवशी खास.